माझं नाव वासंती अशोक मयेकर. मी दुर्गा सेवा संघ प्लॉट नंबर 8मध्ये राहते, गोवंडी शिवाजीनगर. शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे. त्या ठिकाणी 14 तारखेला या महिन्यात माझ्या मुलावर एक हादसा झाला. हसन म्हणून नाव आहे त्या माणसाचं. त्याचा मुलगा आहे रोहन. त्याने माझ्या मुलावरती वार केला. मी ती तक्रार पोलीस स्टेशनला दिली. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावरती कारवाई केली, त्या माणसावरती. त्याला अरेस्ट वगैरे केला आणि मग तो पोलीस स्टेशनवरून जेव्हा दुसऱ्या दिवशी सुटून आला तो माणूस, त्याच्यानंतर एक भयानक अशी घटना झाली माझ्या मुलाबरोबर आणि त्याच्या मित्राबरोबर. ती जी घटना झाली ना, ती म्हणजे अक्षरशः त्या दोघांचा मृत्यूच होता, त्या मुलाचा आणि त्याच्या मित्राचा. म्हणजे तर ती दहशत जी आतापर्यंत झालेली आहे तिथे, त्या दहशतीवरती तर मला तर असं वाटत नाही की मला न्याय मिळाला करून. आम्ही केस केली, पण ज्या व्यक्तीने त्याला फोन करून बोलावलं आणि हम मॅटर सॉल्व कर रहे हैं, तू आजा. तर छोट्या मुलांचं होतं म्हणून मुलगा माझा गेला त्याच्या मित्राला घेऊन. तर त्याच्यानंतर तो फैजान कुरेशी म्हणून आहे, त्याने असं छोटंसं चाकूसारखं काढलं, मानेवरती ठेवलं, त्याच्या कॉलरला पकडलं. तर मी त्यावेळी त्या माणसाचा हात पकडला, फैजान कुरेशीचा, की तू क्या कर रहा है, पहले इसको हटा, क्या गलती है हम लोग देखते बाद में, कम से कम तू अभी इसको हटा. तो बोलते नहीं मैडम तुमको नहीं मालूम है ये वो. मैं बोली अरे इसको हटा, दुसरे के बच्चे को कुछ लग भी जाएगा. पण त्याने माझं काही ऐकलं नाही. मग तिथे थोडासा नामचीन रईस म्हणून आहे, तो तो मला दिसला. तर मी त्याला म्हटलं रईस इसको हटा, बाद में देखते गलती किसकी है किसकी नहीं है. पण तो पण माझं काही ऐकलं नाही त्यांनी. मग दोघांनी ज्या पद्धतीने असं हे केलं की हा फैजान पुढे वडत वडत त्याला घेऊन जायला लागला, त्याच्या पाठी माझा मुलगा, माझ्या मुलाच्या पाठी मी, आणि अगदी खाडीच्या इथे घेऊन गेले ते लोक त्या मुलाला पकडून. त्याच्यानंतर इतकं भयानक मारलं आणि जे त्याला त्या मुलांना जे सोडवायला येत होते त्या तिन्ही मुलांना इतकं भयानक मारलं की ही जी घटना बघून ना मला तर असं वाटतंय एखाद्याचं कोणाचं भांडण झालं ना तर शक्यतो कोण कुणाला मदत नाही करणार. म्हणजे अशा पद्धतीने की माणसाच्या मनात एक भीती वाटेल की आम्ही यांना सोडवायला कसं जायचं, की बाबा इथं सोडवायला गेलं तर स्वतःलाच मार खाऊन घ्यावं लागतं. तर अशा ठिकाणी कोण एक दुसऱ्याला मदत नाही करणार. आणि राहिली गोष्ट पोलिसांकडे जेव्हा तक्रार दिली, हे 5 फॅमिलीची मुलं आहेत, हे एक मॅटर नाहीये, 5 फॅमिलीचं मॅटर आहे. पोलिसांनी एकाच ह्याच्यामध्ये घेतलं, चला ठीक आहे, घेतला तरी काय हरकत नाही, आम्हाला न्याय मिळण्याशी मतलब आहे. पण त्याच्यानंतर जी नावं आम्ही सांगितली फैजान कुरेशी वगैरे, ती नावच घेत नाही. ज्या मेन रोल ज्याचा आहे त्याला नाही घेत आहे, त्याच्या पाठी कारण काय आहे की तो एकनाथ शिंदेच्या गटाचा आहे, शिवाय शाखा प्रमुख आहे 139 मध्ये, या वरच्या दबावाने करत असेल तर काही कळत नाही. पण मला तर असं वाटतं की लोकांनी कुणालाही असं कोणाबरोबर पण घडलं तर न्याय द्यावं. का तर लोक किती आशेने पोलीस स्टेशनला जातात किंवा पत्र परिषदेत जातात, लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न का करतात की त्यांना न्याय मिळावा म्हणून. आणि जर न्याय मिळत नसेल तर मग आम्ही आमच्यासारखे साधारण लोक जाणार कुठे? तर आम्हाला अशी अपेक्षा आहे, ज्यांनी गुन्हा केला त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी आणि त्यांच्या मनात कायद्याची भीती असावी की परत कधी भविष्यामध्ये असं कोणाबरोबर होऊ नये, जसं माझ्याबरोबर, माझ्या मुलाबरोबर आणि त्याच्या मित्रांबरोबर झालं. मला तर अशी अपेक्षा आहे की मला न्याय मिळावा, पण मी पाठी नाही सरकणार. जे पण आहे मला न्याय मिळणं मला अपेक्षित आहे तुमच्या लोकांकडून.